त्यांनी सांगितलेली, कारण मी जसं मला जन्माला आलो तसं मी मायात्यांना मायात्या म्हणत आलो, त्याच्यामुळे मी काही सरोज पाटील आणि माईसाहेब आणि माई वगैरे म्हणणार नाही. वास्तविक मी बघत होतो तो रोहित माई माई करायचा, तो त्याची आजी आहे तरी माई माई करतोय. ठीक आहे, बघतो घरी गेल्यावर काय. त्याच्यामध्ये एकंदरीतच या सगळ्या गोष्टी घडत असताना मामा एनडी मामांना तर आम्ही एनडी मामाच म्हणायचो, परंतु या महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉक्टर ND Patil विधी महाविद्यालय आणि श्रीमती सरोज नारायण पाटील माई मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि प्राध्यापक डॉक्टर ND Patil बहुउद्देशीय सभागृह त्याच्या उद्घाटनाच्या करता, भूमिपूजनाच्या करता संगीता आणि प्रशांत ज्यावेळेस माझ्याकडे आले, मधून अधून आम्ही भेटत असतो, शेवटी आम्ही परिवारातले आहोत आणि त्याच्यामुळं सुखदुःखामध्ये आम्ही एकमेकाच्या मध्ये सर्वांना आधार देण्याचं काम करत असतो. मी संगीताला विचारलं, प्रशांतला विचारलं, काय काय काढलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की अशा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि आम्हाला तारीख पाहिजे. आणि मग ही तारीख जोडून दिली, कारण उद्याच त्याचा उल्लेख आपण सगळ्यांनी केला, अनेक माझ्या आधीच्या मान्यवरांनी केला की कोल्हापूर सर्किट बेंचचं मुंबई हायकोर्टाच्या औपचारिक उद्घाटन या देशाचे सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस गवई साहेब हे करणार आहेत आणि त्याला मुख्यमंत्री, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे चंद्रकांत दादा पाटील, तिकडचे मुश्रीफ साहेब, प्रकाश आंबेडकर, आम्ही सगळेच त्याला जाणार आहे, कारण तो आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आणि गवई साहेब तर आजच मुक्कामाला येतात असं मगाशी मला तिथं कलेक्टर आणि बाकीचे सगळेजण सांगत होते. आणि मग त्याला जोडून म्हणलं आज हा कार्यक्रम घ्यावा आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं सुरुवातीलाच मनापासून स्वागत देखील करतो. ज्येष्ठ विचारवंत, निर्भय लढवय्ये आणि शिक्षणप्रेमी म्हणून आपण डॉक्टर ND Patil सरांच्या विचाराचं, कार्याचं सर्वप्रथम कृतज्ञपूर्वक मी स्मरण करतो आणि या निमित्तानं त्यांना देखील विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. दिवंगत ND मामांनी आयुष्यभर, म्हणजे आम्ही तर इतकं लहानपणापासून आमच्या मुंबईला जायला आम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये एकच घर होतं, ते म्हणजे पूर्व विले पार्ले. आणि त्या पूर्व विले पार्लेमध्ये आमच्या वडिलांनी आम्हाला पत्ता तोंडपाठ करून सांगितलेला होता, तोंडपाठ करायला लावलेला होता.
हनुमान निवास, हनुमान रोड आणि ते यांचं निवास इंदुलकरांचं, इंदुलकर निवास, हनुमान रोड, पूर्व विले पार्ले, मुंबई, जुहूच्या जवळ. अशा पद्धतीनं आम्ही दर उन्हाळ्यामध्ये तिथं सुट्टीला जायचो. सुहास असायचा, प्रशांत असायचा. चंद्रकांतदादा पाटील, तुम्ही सांगितलं मी गिरणी कामगारांचा मुलगा, आम्ही एवढ्या घरात राहायचो. आम्ही देखील तिथं माझ्या माहितीप्रमाणे दोनच खोल्या होत्या, दोन. आम्ही प्रशांत कित्येकदा गॅलरीमध्ये झोपायचो विचारत, म्हणजे आम्ही पण फार काही वर्ण पडलेलो नाही. सांगतोय की आम्ही पण काही तोंडात काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आता नंतर रोहितच्या वेळेस परिस्थिती बदलली, ती गोष्ट वेगळी, पण आम्ही पण अतिशय प्रशांत ते वरच्या मजल्यावर जायला तर पायऱ्याही नसायच्या, ते सांगाडा होतं त्याच्यावर आम्ही पाय ठेवून जायचो. जाऊ द्या, आता तो विषय काढत नाही. परंतु सांगायचं तात्पर्य की एनडी बाबांनी आयुष्यभर शेतकरी, कामगार, वंचित, दुर्बल घटकांच्या हक्कासाठी लढा दिला आणि त्यांनी कायमच दीनदुबळ्यांचा कैवार घेतला. म्हणजे 78 ते 80च्या काळामध्ये पुलोदचे मुख्यमंत्री ज्यावेळेस पवारसाहेब झाले त्यावेळेस दोन जागा कॅबिनेट मंत्रिपदाच्या शेतकरी कामगार पक्षाला एक राज्यमंत्रीपदाची दिलेली होती. गणपतराव देशमुख <clears throat> कृषी मंत्री होते, आमचे एनडी मामा सहकार मंत्री होते, सेवा सदनला राहत होते, काळ कमी होता. आणि एक राज्यमंत्री होते आमच्या मराठवाड्याचे देशमुख साहेब, असे तिघ जण त्या मंत्रिमंडळामध्ये होते. परंतु फार साधी साधी त्यांची राहणी आणि सतत लोकांचे प्रश्न, त्यांनी कधी सुहास काय करतोय, प्रशांत काय करतोय, कधी त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. हे सगळं आमचं मायात त्यांनी बघितलं. मायात त्यांनी ते ज्या शाळेत होते ते शाळेची पण जबाबदारी घेतलेली, मुलांची पण जबाबदारी घेतलेली, सगळं काही हा गाडा चालवण्याचं काम <clears throat> हे आमच्या आत्यांनी केलं. आणि तो सगळा गेल्या अनेक वर्षाचा काळ या सगळ्या मान्यवरांची भाषणं चालू असताना माझ्या डोळ्यासमोर येऊन गेला. मी बघितलंय समाजामध्ये दोन प्रकारची माणसं असतात. काही जणांच्याकडे सत्ता असते, मोठी पदं असतात आणि त्या त्या भागाचं नेतृत्व ते करत असतात, त्यामुळे त्यांना समाजामध्ये मान असतो. ही गोष्ट नाकारू शकत नाही. का मान असतो? तर त्यांच्याकडे सत्ता असते, सत्तेतनं आपल्याला काहीतरी काम मिळेल, आपली कामं होतील, हा एक स्वार्थ देखील असतो लोकांचा आणि त्याच्यामुळे त्यांना मान मिळत असतो. पण दुसऱ्या प्रकारचं व्यक्तिमत्व असं असतं आणि जे एनडी मामांचं आम्ही बघितलंय ते पद किंवा सत्तेच्या आधारावर नाहीये, तर स्वतःचं कर्तृत्व, गुण, त्याग आणि नैतिकतेच्या जोरावर लोकांच्या मनावर अधिराज्य ते गाजवतात.
कारण अशा व्यक्तींचा समाजातला एक वेगळाच दरारा असतो आणि त्यांच्याविषयी एक आदरयुक्त भीती देखील असते, कारण त्यांचा शब्द हा आणि कृती दोन्ही जनतेच्या करता असतात. आणि तेच फार जवळनं लहानपणापासून शेवटपर्यंत, जोपर्यंत मामा आपल्यात हयात होते तोपर्यंत आम्ही एनडी मामांच्याकडं पाहायचो. एनडी मामा दुसऱ्या प्रकरणामध्ये मोडतात आणि त्यांचं ते व्यक्तिमत्व तसं होतं. त्यांनी रस्त्यावरची खूप जनआंदोलनं केली आणि जितकं प्रभावी नेतृत्व दिलं तितकंच सभागृहामध्ये देखील त्यांची भाषणं अतिशय मुद्देसूद, अभ्यासपूर्ण आणि प्रभावी मांडणी आणि लोकांचे प्रश्न तडीस न्यायचे. म्हणजे मामा जर बोलायला लागले तर समोर सगळा पिन ड्रॉप सायलेन्स असायचा, सभागृह सगळं अतिशय शांततेने ते सगळे विचार ऐकायचे. त्यावेळेस काही असे मोबाईल, व्हिडिओ किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या बाबतीमध्ये नसायच्या, सोशल मीडिया वगैरे काहीच तसले प्रकार नव्हते आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस चालायच्या. केशवराव धोंडगे, ND Patil साहेब, दत्ता पाटील साहेब, असे कितीतरी मान्यवरांची नावं तिथं घेता येतील. आणि त्यामुळं ND मामांच्या बद्दल त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये कायम एक आदरयुक्त दरारा राहिलेला आपण बघितला. आदरणीय पवार साहेब हे चेअरमन, आपले अध्यक्ष होते रयत शिक्षण संस्थे, आजही आहेत आणि ते त्यावेळेस चेअरमन असायचे. त्यावेळेस पतंगराव कदम ते मिटिंगला असायचे, आम्ही सगळे मिटिंगला असायचो. आणि त्यावेळेस जे काही चालायचं नेहमी रयत शिक्षण संस्थेचं हित कशात आहे, आपल्या मुलांचं मुलींचं सर्वसामान्य जनतेच्या मुलांचं हित कशात आहे हे ते त्या ठिकाणी बघायचे. माझ्या आयुष्यामध्ये देखील ND मामांचं एक वेगळं स्थान आहे. राजकारण करत असताना सामाजिक भान कधी विसरायचं नसतं याची शिकवण ND मामांच्याकडनं आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत सामाजिक भान जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही लोक करत असतो. आत्ता पण बोलत असताना आत्यांनी इतकं माझ्याबद्दल सांगितलं, अजितकडे कोण जायना, कोण सांगणार आणि मग कोण जायला तयार नाही. त्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना वाटेल यायला ही कसला माणूस आहे, याला कोणी जायलाही घाबरताय. अरे शाण्यानो, मला जर घाबरत असते तर 8 वेळेला बारामतीतनं लाखाच्या मताने निवडून नसतो आलो. ज्या अर्थी 8-8 वेळेला लोक मला निवडून देतात आणि त्यावेळेस तर 91ला देशात पहिल्या क्रमांकाच्या मताने काँग्रेस पक्षामध्ये मी खासदारकीला निवडून आलो होतो. मी सुरुवातीला सांगितलं, मी कामाचा माणूस आहे, मी फटकळ आहे, कुठली गोष्ट मला नाही आवडली तर मी तिथल्या तिथं त्या गोष्टी बोलून दाखवतो, परंतु त्याच्यात माझा स्वार्थ नसतो. त्याच्यामध्ये जनतेनी म्हणजे माझं स्वतःचं सांगणं इथं आता आमचे हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचे मिनिस्टर पण आहेत, दादा आपल्याला कुठल्याही परिस्थितीत सिव्हिक सेन्स हा एक विषयच ठेवला पाहिजे. आज काही तुम्ही बघा, नागरिक भान, नागरिकांचं जबाबदारीची जाणीव हे बऱ्याचदा नसते आणि मग त्याच्यामुळे इतका वेगवेगळ्या प्रकारचा गोष्टी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात आणि ते आज काळाची गरज आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मी दादाजी भुसेंशी पण या विषयावर बोलणार आहे, ते त्या शालेय शिक्षण खात्याचे मंत्री आहेत म्हणून. आणि त्याच्यामुळं या काही गोष्टी आपल्याला जसं समाजामध्ये वावरत असताना जाणवतात तशा प्रकारचे काही निर्णय राज्यकर्ते म्हणून आपण सगळ्यांनी घ्यायचे असतात. एनडी बाबांनी त्यांनी 72च्या दुष्काळाचा इथं उल्लेख झाला, रायगडचं सेज आंदोलनाचा उल्लेख झाला किंवा कोल्हापूर टोलचं आंदोलन. मी त्यावेळेस म्हणत होतो की बाबा असं जर टोलचं आंदोलन करायला लागले तर सगळेच आपल्या भागामध्ये रिंग रोड करून घेतील, सगळं होय होय करतील आणि रिंग रोड तयार झाला की म्हणतील आता आम्ही टोल देणार नाही, एक नवी पद्धत पडेल. परंतु शेवटी एनडी बाबांनी आणि कोल्हापूरकरांनी सगळ्यांना वाकायला लावलं आणि त्या पद्धतीनं तो निर्णय पण त्यांनी करून घेतला. आज कोल्हापूर उच्च न्यायालय खंडपीठाची चळवळ ही त्यांनी इतकी आग्रहपूर्वक मांडलेली होती. खरोखरीच म्हणतात की गेलेली व्यक्ती वरनं पाहत असते आणि त्याच्यावर ज्यांनी ज्यांनी आंदोलन केले त्याच्यामध्ये विशेषतः एनडी बाबा उद्याचा तो कार्यक्रम बघून त्यांना वर का होईना समाधान वाटेल, परंतु त्यांनी कधी त्याच्यामध्ये नारळ फोडला पाहिजे, हळद कुंकू वाहिली पाहिजे वगैरे असला कधी त्यांचा अंधश्रद्धेवर तर अजिबात विश्वास नव्हता. आत्ता पण आम्ही डायरेक्ट टिकाव टाकला, नारळ नाही, तांदूळ नाही, हळद नाही, कुंकू नाही, काही नाही. बाकीची तर मात्र एवढी ते काय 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 बांधतात, मी बांधल्यात ते आता मला राख्या बांधल्यात माझ्या लाडक्या बहिणीने. मी काय तसलं कंडा कंडा बिंडा काही कुणाला घालत पण नाही, मी स्वतः पण घालत नाही. पण कुठं कुठं त्याच्यामध्ये त्यांचं वीज दर कपातीच्या बद्दलचं पण आंदोलन किंवा आता मला मागाशी माझे सीमा प्रश्नाच्या संदर्भातले काही मान्यवर इथं भेटले, त्यांनी पण इथं ते आले बेळगाव एकीकरण समितीचे लोक, मी त्यांचंही स्वागत करतो. ते खूप वर्षाचं आपल्या सगळ्याच महाराष्ट्राच्या जनतेचं अधुरं राहिलेलं काम आहे आणि ह्या महाराष्ट्र सीमा प्रश्नाचा अतिशय निकराचा लढा ह्या इंडीबाबांनी दिलेला आपण सगळ्यांनी पाहिला का अंगावर काठ्यांचे वळ उमटले इतका त्यांनी त्याच्यामध्ये त्रास सहन केला, परंतु ते शेवटपर्यंत जीवात जीव असेपर्यंत लढत राहिले. ही देखील गोष्ट आपल्याला कुणाला विसरता येणार नाही. आणि त्यांनी सातत्याने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, संत गाडगेबाबा कार्ल मार्क्स आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारावरच त्यांची नितांत अशा प्रकारची श्रद्धा होती आणि त्याच्यामुळं त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तन घडवण्यावरच त्यांचा विश्वास होता. वाळवा शिराळा परिसरामध्ये गरीब मुलांच्या करता उच्च शिक्षण मिळावं म्हणून महात्मा फुले शिक्षण संस्थेची त्यांनी उभारणी केली आणि या संस्थेच्या मार्फतच आता आपण इस्लामपूर म्हणतो, परंतु लवकरच त्याचं ईश्वरपूर होणार आहे. आणि काही लोक उरुण इस्लामपूर म्हणायचे, तर आता उरुण ईश्वरपूर अशा पद्धतीनं आम्ही त्याचं नाव द्यायचं ठरवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी पण तशा प्रकारचे आदेश हे दिलेले आहेत. चंद्रकांत दादा पाटलांचंही तिकडे लक्ष आहे, मी पण लक्ष आहे. सोमवारीच आम्ही त्याच्या संदर्भातली बाकीची फाईल ही तयार करतोय आणि तशा पद्धतीनं हे इथं या महाविद्यालयाची स्थापना झालेली आहे. आज महात्मा फुले शिक्षण संस्था प्राध्यापक डॉक्टर ND Patil सरांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून 3 महत्त्वपूर्ण उपक्रमांचं लोकार्पण करतायत, ज्याचा उल्लेख आपलं विधी महाविद्यालय, आमच्या मयत्यांच्या नावाने मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि बहुउद्देशीय सभागृह. आणि या तिन्ही उपक्रमाचा तुम्ही खूप बारकाईने विचार केला तर शिक्षण, सामाजिक जागृती, न्यायव्यवस्था, कला संस्कृती आणि मानसिक आरोग्य या सर्व क्षेत्रामध्ये सांगली जिल्ह्याला आणि आजूबाजूच्या माझ्या परिसराला याचा अतिशय चांगल्या प्रकारचा लाभ होणार आहे. आणि त्यांच्या माझ्या ह्या विधी महाविद्यालयाच्या माध्यमातून तर ग्रामीण विद्यार्थ्यांना न्यायव्यवस्थेत करिअर घडवण्याची संधी मिळणार आहे. मगाशी जयंतरावचंही भाषण मी बारकाईने ऐकत होतो, त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. आपलं कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या सगळ्याचा आता केसेस ह्या बेंचच्या पुढं, म्हणजे कोल्हापूर बेंचच्या पुढं चालणार आहे. मुंबई हायकोर्ट परंतु कोल्हापूर बेंच, जसं आपलं औरंगाबाद बेंच आहे, तिकडं नागपूर बेंच आहे, अशा पद्धतीनं होणार आहे. त्याच्यामुळं इथल्या मुलांना आता अतिशय चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. उलट मी आणि चंद्रकांत दादा मगाशी आतमध्ये पाहत असताना म्हणालो की संगीता प्रशांत, तुम्ही 3 वर्षाचा कोर्स केलाय ग्रॅज्युएट झाल्यानंतर. अलीकडच्या नवीन पिढीचा कल हा 12वी झाल्यानंतर 5 वर्षाचा जो कोर्स आहे, तुम्ही जर ह्याच्या संदर्भात आमचे बार काउन्सिलचे आशिष देशमुखांना विचारलं तर ते पण सांगतील. आणि त्याच्यामुळं एकदा हा 60ची बॅच तुमची सुरू झाल्यानंतर तुम्ही त्याही बाबतीतला विचार हा जरूर प्रशांत, संगीता आणि बाकीचे सगळे म्हणजे संस्थेचे अध्यक्ष आहेत NR Patil साहेब आणि त्यांनी सगळ्यांनी करावा अशा प्रकारची आग्रहाची विनंती मी करेन. त्याचबरोबर मानसशास्त्राच्या बद्दल तर आमचे चंद्रकांत दादा पाटलांनी फार बारकाईने सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. आणि मी मायत त्यांचं एक बघितलं, मायत त्यांनी आयुष्यभर एनडी मामांची सावली बनून त्यांच्यासारख्याच त्या निर्भयी आणि लढवय्या योद्ध्याला त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची साथ दिलेली हे शेवटपर्यंत आम्ही पाहत आलेलो आहे. त्यांच्या सामाजिक कामात सोबत तर त्यांनी केलीच, परंतु एनडी मामांच्या सामाजिक शैक्षणिक कामाला न्याय मिळाला अशी माझी प्रामाणिक भावना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं व्यक्त करतोय. कारण मानसशास्त्र संशोधन केंद्राच्या माध्यमातून मानसिक आरोग्य, ताणतणाव निवारण, व्यसनमुक्ती आणि मुलामुलींच्या वर्तणूक समस्यांचं निराकरण अशा अनेक उपक्रमांचे मानसिक सक्षमीकरण साधेल त्याबद्दल आपल्या मनात, माझ्या मनात शंका नाही आणि ती आज काळाची गरज आहे. त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक लोकांनी केला, त्याच्यामुळे ते रिपीट होईल म्हणून मी त्याचा उल्लेख करत नाही. आणि इथं उभारण्यात येणारं बहुउद्देशीय सभागृह, मी संगीताला सांगत होतो की कोल्हापूरच्या परिसरामध्ये जे काही आपण सभागृह करतोय साधारण ते आणि हे मला एकसारखं वाटतंय, कदाचित आर्किटेक्ट एक असेल पण बऱ्याच साम्य वाटतं, पण हरकत नाही, तुम्ही मनावर घेतलंय ते चांगलंच, तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला असेल. आणि मगाशी आता बरंच काही रोहितने सांगितलं, मी 40 लाख देतोय, दादांनी, चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं. बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील, आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि अजितदादा अजून एक पूज्य वाढवतील, तेवढंच बाकी राहिलं होतं. फार चुरू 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 बोलत होतं, म्हणलं गाडी फार फास्ट चाललेली. आज RRची जयंती आहे. मी, RR Patil, Jayant Patil, Dilip Walse Patil, आम्ही सगळेजण एका बॅचचे 90चे. 90ला आम्ही आमदार झालो आणि जे काही राजकीय जीवनाला सुरुवात केली त्यात RR दुर्दैवानी RRला काही गोष्टी मी सांगितल्या होत्या, सांगलीमध्येच सांगितलेल्या होत्या, त्याने ऐकलं नाही. जाताना मला म्हणलं, दादा तुझं ऐकलं असतं तर मी आज तुमच्यामध्ये राहिलो असतो, मी चांगल्याकरता सांगत असतो, निर्व्यसनी राहायचं त्याच्याच करता मी सांगत होतो. लोकांना बरं नाही वाटत बघा, अरे जाहीर सभेत RRची काढली, अरे मी काय काढली, मी चांगलं सांगायला गेलो, वाईट काय सांगितलं. त्याच्यामुळं आम्ही सगळेजण 90ला आलो, 90ला पण आम्ही ज्युनियर होतो, 95 आलं आम्ही ज्युनियरच, 99 आलं आम्ही ज्युनियरच. 99ला तर विलासराव देशमुख, जयंतराव आठवत असेल, मुख्यमंत्री आघाडी करणार, आघाडी करता कसं करायचं काय करायचं, त्यावेळेस पवार साहेब, प्रफुल्ल पटेल, त्याच्यामध्ये पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, त्याच्यामध्ये मधुकर पिचड आणि छगन भुजबळ हे सगळे राष्ट्रवादीचे नेते होते. मी, आर जयंतराव आणि आमचे दिलीप वळसे पाटील खूप दिवस असेच वाया चालले होते. शेवटी काय करायचं तर चौघ गेलो मेट्रो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण बघत बसलो. म्हणजे आता काय करायचं, हे सांगतील तसं आपण ऐकायचं. म्हणजे कुठली 90, 95, 99 आणि 3 टर्म झालेले होते. आणि 2004ला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागली. परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे, मी भाषण केलं पाहिजे. त्याच्यात आता मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय, जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय, पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले. मला तर काही कळतच नाही काहीच. अरे तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना, काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्या वेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललं, मी माझ्या विचाराने चाललो. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचंय? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, त्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही. आणि त्यामुळे मला तर मगाशी त्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं. आणि जयंतराव गेले, मला वाटलं की मला एकाने सांगितलं, रोहितने सांगितलं, जयंत पाटलांचं 12 वाजता काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं. अरे म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी दोघं नाही आहेत. मी तरी सगळं ठरवलेलं होतं, हे बोलून मात्र गेली. त्याच्यामुळं पण ते आली. शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे, कसं का होईना पुन्हा जुळूनच येत आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे. मगाशी यांनी तर मासाहेबांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील. आम्ही काही देखणे नाही काय? वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची.
देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तो सीएम माझ्याकडे कसं काय? मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीत माझं बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी बसलेत. मला त्यांना सांगायचं की बाबांनो, आज इथं कर्मवीरांच्या नावाने स्पर्धा केंद्र आहे आणि इथं माझ्या सांगली जिल्ह्यातले, माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातले बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी, जे सर्वसामान्य माणसं मुलं आहेत, गरीब आहेत, आई वडील गरीब असल्यामुळं त्यांना आज शिक्षणाचं महत्व तुम्हाला सगळ्यांना कळलं. आज ज्ञान हे इतकं महत्वाचं आहे की तुम्ही ज्ञानी असाल तर तुम्ही कुठल्या कुठं जाल, हे आज जगाने सिद्ध करून दाखवले. आता AI, artificial intelligence हा प्रोग्राम देखील आलेला आहे.